श्री महर्षी मार्कंडेय जन्म उत्सव समिती नांदेडच्या वतीने भव्य शोभायात्रेचे आयोजन. दिनांक बारा फेब्रुवारी सोमवारी श्री महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव समिती नांदेडच्या वतीने भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. ही शोभायात्रा मार्कंडेय मंदिर, चौफाळा, रंगार गल्ली, सराफा, जुना मोंढा, मुत्था चौक, bus stand road, mill area road, Markandeya मंदिर, गंगाचाळ या मार्गाने निघेल. कार्यक्रमाचे आयोजन महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव समिती नांदेडच्या वतीने करण्यात आले आहे.
जय श्रीराम, जय मार्कंडेय. महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव निमित्त महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव समितीतर्फे बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता भव्य शोभायात्रेचे आयोजन केलेले आहे आणि या शोभायात्रेमध्ये अ, भव्य असे देखावेसुद्धा आकर्षण राहणार आहे. या शोभायात्रेचं आकर्षण म्हणजे आमचं सत्तर जणांचं लेझिम पथक मार्कंडेय भजनी म्हणजे अ, मार्कंडेय लेझिम पथक तयार करण्यात आलेलं आहे. त्यासाठी नंदू नंदकुमार गाजुलवार यांनी मेहनत घेतलेली आहे. ते सुद्धा या शोभायात्रेचं आकर्षण राहणार आहे. आणि ही शोभायात्रा अ, मार्कंडे मंदिर चोपाळा ते महर्षी मार्कंडे मंदिर गंगाचाळ येथपर्यंत ही शोभायात्रा जाणार आहे. आणि अ, यामध्ये नऊशे वीस महिला एकाच वेशभूषेमध्ये राहणार आहेत. हे सुद्धा या विशेष आकर्षण या शोभायात्रेचं राहणार आहे. आणि अ, या शोभायात्रेमध्ये येणाऱ्या सर्व अ, अ, भाविक भक्तांचं अ, महर्षी मार्कंडेय जन्म समितीतर्फे स्वागत करण्यात येणार आहे. आणि महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव समितीतर्फे आव्हानसुद्धा पद्मशाली समाजाला करण्यात येणार आहे की सर्व समाज बांधवांनी या शोभायात्रेमध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभाग घेऊन ही शोभायात्रा यशस्वी करावी, असे मी या अ, वेळी स- स- समाज बांधवांना आव्हान करतो. जय श्रीराम, जय मार्कंडे. बारा फेब्रुवारी रोजी या शोभायात्रेनिमित्त पद्मशाली समाज बांधवांनी आपली प्रतिष्ठाने त्या दिवशी बंद ठेवून आणि कर्मचारी बंधूंनी आपल्या अ, कामावर रजा देऊन पूर्णपणे सहकुटुंब सहपरिवार या शोभायात्रेमध्ये सहभागी व्हावे, असे मी नम्र विनंती आपल्या समाज बांधवांना करतो आणि कळकळीची विनंती करतो की सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन या शोभायात्रेमध्ये अ, शोभायात्रा यशस्वी करावी. जय मार्कंडे.
जय मार्कंडे. हम ये गंगाचाल के ओर से आयोजित किया आयोजित कराया किया गया है महाप्रसाद का और सब सर्व पद्मशाली समाज बांधवांना विनंती करण्यात येते की जास्तीत जास्त संख्येमध्ये उपस्थित राहावे, ही विनंती करतो.
जय
जय श्रीराम, जय मार्कंडे. श्री महर्षी मार्कंडेय जन्म समिती नांदेड आयोजित भव्य शोभायात्रा. नंबर एक विणकर हातमाग झाकी, रथ महर्षी मार्कंडे झाकी, ढोल पथक हे चोपाळ्या भागातून गंगाचाळ मार्कंडे मंदिर येथपर्यंत भव्य शोभायात्रा आयोजित केलेला आहे. तरी पण सर्व पद्मशाली समाजाने या शोभायात्रेमध्ये सर्वजण सर्वजण सं स सहकार्य करून सर्वजण यावे ही नम्र विनंती.
जय मार्कंडे. येणाऱ्या बारा फेब्रुवारी रोजी चौफाळा या भागातून गंगाचाळपर्यंत भव्य शोभायात्रा पद्मशाली समाजांची यांची निघणार आहे. तरी सर्व पद्मशाली बांधव या रॅलीमध्ये सहभाग होऊन शोभायात्रेची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. ह्या शोभायात्रामध्ये अनेक प्रकारचे झाके आहेत. त्यामध्ये भजनी मंडळ पण आहे, वरिष्ठ भजनी मंडळ, लहान मुलांचं भजनी मंडळ, त्याच्यानंतर आपलं लेझिम पथक आहे, त्याच्यानंतर आपलं पद्मशाली समाजाचे जे आराध्य कुलदैवत आहेत महर्षी मार्कंडेय ऋषी, त्यांचीसुद्धा झाकी आहे. हातमाग विणकर जे आमच्या पद्मशाली समाजाचं मुख्य व्यवसाय आहे त्याचीसुद्धा आपण झाकी त्याच्यामध्ये समावेश केलेला आहे. तरी सर्व पद्मशाली बांधवांना विनंती आहे की बारा येत येता बारा फेब्रुवारी रोजी सर्व पद्मशाली बांधव व भगिनी या शोभायात्रेत सहभागी होऊन भव्य शोभायात्रा सफल करावी.